नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रशिक्षण संस्था रामपुरी बुद्रुक आणि Alcrop development eighty twenty farming business school प्राकृतिक आधुनिक कृषीमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज जून नेमकाच संपला आहे आणि जुलैची तारीख आहे आज तीन जुलै दोन हजार चोवीस. तर मित्रांनो, आता आपल्याला वेळ आलेली आहे, चांगला पाऊस झालेला आहे, एक दोन चांगले पाऊस झालेले आहेत आणि हे चांगले पाऊस झालेले असल्यामुळं चांगली वल पण आपल्या जमिनीमध्ये आहे आहे आता. आणि आता आपल्याला करायचं आहे व्यवस्थापन मॅच्युरिटी खताच्या डोसाचं. ऊसाचा मॅच्युरिटी खत डोस म्हणजे आता शेवटलाच एकदा आपल्याला ऊसात जायचं आहे. इथून पुढं कोणीही महाराष्ट्रामध्ये आमच्या भागामध्ये ऊसामध्ये जात नाही आहे. तर कारण आपल्या ऊसाचं अंतर कमी आहे आणि अंतर आपलं जेमतेम तीन फूट, साडेतीन फूट, चार फुटापर्यंत शेतकरी आहेत. तर चार फुटापर्यंत शेतकरी असल्यामुळं अंतर वाढवत नाही येतं. तर अंतर नाही वाढवल्यामुळं आपल्याला ऊसामध्ये जूनच्या नंतर जाणं शक्य नाही. तर मित्रांनो, आता ज्यांना पुढच्या डोसची तयारी करायची आहे त्यांनी ऊसाची पाचट साळून घ्यावी. ऊसाची पाचट जर साळली तर पुढचा डोस त्यांना एक सप्टेंबरमधला देता येईल आणि चांगलं ऊसाचं उत्पादन घेता येईल. तर तुम्हाला जर समजा आता मॅच्युरिटी डोस द्यायचा आहे तर ऊसाला मॅच्युरिटी डोस कोणता देणार? तर ऊसाला मॅच्युरिटी डोस द्यायचा आहे मित्रांनो, ढोबळ मानानं सांगतोय मी तुम्हाला, मॅच्युरिटी डोस द्यायचा आहे ऊसाला आप आपल्याला आता डी ए पी दोन बॅग एकरी प्रमाण सांगतोय, चाळीस आर एक एकरचं ऊसाचं प्रमाण. तर एक एकरसाठी आपल्याला घ्यायचं आहे डी ए पी दोन बॅग, पोटॅश एक बॅग, अमोनिया सल्फेट एक बॅग, युरिया एक बॅग आणि सिलिकॉन एक बॅग आणि मॅग्नेशियम सल्फेट एक बॅग. तर यामध्ये सिलिकॉन आणि मॅग्नेशियम सल्फेट आणि अमोनिया सल्फेट पंचवीस किलो किंवा चाळीस किलोपर्यंत मिळेल तर ती घ्या आणि बाकीच्या ज्या गोण्या आहेत त्या पन्नास किलोच्या मिळतात, त्या पन्नास किलोच्या घ्या. आणि मित्रांनो, पोटॅश सरासरी मॉलिसेस नावाचं जे पोटॅश आहे दाणेदार ते घेऊ नका, भुकटी पोटॅश घ्या, बारकं लाल जे आपल्याला पहिल्यांदा मिळत होतं का ते, म्हणजे त्यात काय माहिती आहे का, म्युरेट ऑफ पोटॅश आहे. म्युरेट ऑफ पोटॅश म्हणजे काय, तर जे घटक आहे त्यामध्ये तर शंभर किलोचं प्रमाणामध्ये त्या त्यामध्ये घटक आहे साठ किलो आणि जे मॉलिसेस आहे यामध्ये शंभर किलोमध्ये आहे फक्त चौदा टक्के घटक पोटॅशचा. तर त्यामुळे आपल्याला काय काय माहिती आहे का की आपल्याला पोटॅशियम हा घटक मॅच्युरिटी डोस म्हणून कमी पडतो मॉलिसेस पोटॅश जर घेतलं तर. त्यामुळे आपल्याला पोटॅश घ्यायचं आहे म्युरेट ऑफ पोटॅश हे घ्या. म्युरेट ऑफ पोटॅश जर घेतलं तर आपल्या ऊसाची मॅच्युरिटी चांगली येते आणि रिकव्हरी चांगली येते आणि ऊसाची इम्युनिटी पॉवर वाढ चांगली मिळते. ऊसाला इम्युनिटी पॉवर जर वाढली ऊसाची तर भरघोस आणि दर्जेदार उत्पादन आपल्याला मिळून जातं. कांड्याची कीड होणं, कांड कांड्याची साईज चांगली बनणं किंवा जे आहे आपल्याला कीड, कांडी कीड जे आपण म्हणतो, कांडी कीडाचे प्रमाण वाढणं, हे जे प्रकार आहे ते होत नाही आहे इम्युनिटी पॉवर वाढल्यानंतर. आणि ऊसाचं योग्य व्यवस्थापन जर आपल्याला करायचं असेल तर आमचा एक शेतकरी शेतकऱ्यांचा गट आहे आणि शेतकरी फार्मर्स फार्मर कंपनी पण आहे. तर आमचा व्हॉट्सअप नंबर आहे शहाण्णव तेवीस झिरो सहा सदुसष्ट अठ्ठ्याऐंशी. तर आमच्या या छोटीशा संस्था आहे, या संस्थेमार्फत तुम्हाला पूर्ण वर्षाचं क्रॉप ट्रीटमेंट, लागवणीची पद्धत आणि प्र पूर्ण खताचं शेड्यूल, ड्रेंचिंगचं शेड्यूल आणि स्प्रेचं शेड्यूल आमच्या माध्यमातून आपल्याला पुरवलं जाईल. पूर्ण ऑल महाराष्ट्र आम्ही क्रॉप ट्रीटमेंट देत असतो. तर शेतकरी मित्रांनो, तर आता आप हा झाला आपला मॅच्युरिटी डोस. तर या मॅच्युरिटी डोस असा तुम्ही सरासरी टाकून घ्या आणि आपल्या ह्या ऊसामध्ये भरघोस आणि दर्जेदार उत्पादन मिळवण्यासाठी प्रयत्न करा. तर ह्या ऊसाची तुम्हाला व्हेजिटेरियन ग्रोथ दाखवतो. तर याला आमच्या कंपनीच्या मार्फत थोडंसं तंत्रज्ञान दिलं ह्या शेतकऱ्याने, पण थोडं कमी पडलं की काही डोस रिकमेंडेड जे आम्ही केले होते ते केले नाही, तरी पण ऊसाच्या कांड्याची लांबी, जाडी जेमतेम चांगली आहे, छान आहे ऊसाच्या कांड्याची लांबी आणि जाडी. तरी पण रिकमेंडेड डोस डोस याचे कंप्लीट नाही येतं, त्यामुळे तुम्हाला कुठं डेफिशियन्सी दिसेल. ऊसाच्या कांड्याची लांबी जाडी तर चांगली मिळाली, कांड्याची लांबी थोडीशी कमी दिसेल. ते रिकमेंडेड डोस होते ते रिकमेंडेड डोस पूर्ण केलेले नाही आहेत, त्यामुळे हे असा प्रकार घडतो. तर शेतकरी मित्रांना माझी एकच विनंती आहे की आपण शेतामध्ये जे क्रॉप घेतो त्याला चांगलं शेड्यूल जर तुम्ही खताचं स्प्रे ड्रेंचिंग शेड्यूल जर वापरलं तर भरघोस आणि दर्जेदार उत्पादन आपल्या शेतामध्ये सहज मिळतं. आणि एक गोष्ट लक्षात घ्या की अंतर वाढवा आणि उत्पादन वाढवा, हे जे शब्द आहे हे तुम्ही लक्षात ठेवा. अंतर वाढवा, उत्पादन वाढवा. मित्रांनो, आपण आज चार फुटाच्या पुढे जायला आज तयार नाही येतं. याचं कारण आहे की आपल्याला लावगण करते वेळेस जी सरी दिसते खूप मोठी आहे की काही की अशी सरी आपल्याला वाटते, पण तसं काही नाही आहे. जर समजा तुम्ही अंतर मेंटेन केलं तर तुम्हाला भरघोस आणि दर्जेदार उत्पादन आपल्या शेतामध्ये मिळून जातं. साधं सोपं गणित आहे, अंतर वाढवा, उत्पादन वाढवा, अंतर वाढवा, उत्पादन वाढवा. तर सर्व शेतकऱ्यांना माझी विनंती आहे की त्यांनी चार बाय दोन, पाच बाय दीड, पाच बाय दोन, सहा बाय एक, सहा बाय दोन, सहा बाय अडीच किंवा सात बाय एक किंवा आठ बाय एक या अंतरावर आपण पुढील लागवड करावी. म्हणजे आपल्याला का काय होईल की आपल्याला शेवटपर्यंत ऊसामध्ये जाता येईल, बारा महिने ऊसामध्ये जाता येईल आणि जोपर्यंत आपल्याला ऊसामध्ये जाता येईल तोपर्यंत आपण त्या ऊसाला अन्नद्रव्य न्यूट्रिशन पूर्ण पुरू शकतो. नत्र, स्फुरद, पालाश, मुख्य अन्नद्रव्य, कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर, दुय्यम अन्नद्रव्य, जस्त, लोह, मंगल, बोरॉन, कॉपर, बोरॉन आणि मॉलिसेस, मॅग्नीज हे सूक्ष्म तांबे, हे सूक्ष्म अन्नद्रव्य आपल्याला त्याला पुरवता येतील. आणि हे जे न्यूट्रिशन जर आपण व्यवस्थित पुरवले तर आपल्याला साहजिकच आहे की आपल्याला ऊसाचं कांड्याची लांबी, जाडी चांगली मिळेल. ऊसाची जी पाचट आहे ही आपल्याला चांगली निरोगी निरोगी आणि सक्षम मिळेल आणि अर्थार्थी तिथं प्रकाश संश्लेषण प्रक्रिया चांगली होऊन त्या पिकाला भरघोस आणि दर्जेदार अन्नद्रव्य मिळेल आणि अर्थातच आपलं एकरी टनेज वाढेल. तर अशा पद्धतीनं तुम्ही जर क्रॉप ट्रीटमेंट घेतलं तर साहजिक आहे की आपलं सर्व शेतीचं उत्पादन आणि उत्पन्न दोन्ही पण वाढेल. तर शेतकरी मित्रांनो, ही जी आपल्याला आज महाराष्ट्रामध्ये मार्केट आणि मार्केटिंगची जी अवस्था आहे याची थोडीशी बदलावं लागेल. कारण मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, आपण जे काही शरीरावर प्रधान करतो शरीरावर प्रधान करतो त्याच्यामध्ये कपडे आले, अन्य बऱ्याचशा गोष्टी आल्या, समजा साबण आहे, शॅम्पू आहे, हेअर ऑइल आहे, त्याच्यानंतर आपला हे पेन आहे, कागज आहे, वही आहे, किंवा हे आपले कपडे आहेत, सॉक्स आहेत, बूट आहेत, अंडरवेल बनेल आहे. ह्या ज्या गोष्टी आहेत शरीरावर प्रधान करायच्या आहेत, शरीरावर वापरायच्या आहेत. आणि शरीरावर वापरायच्या गोष्टी पण आज कुठं विकतात? मार्केटमध्ये, मॉलमध्ये विकतात, शोरूममध्ये विकतात. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, आपल्या भारतामध्ये आपली सगळ्यात मोठी शोकांतिका आहे की आपल्या भारतामध्ये जे आपण शरीराच्या आत घालतो, जे शरीराच्या आत घालतो म्हणजे तोंडातून पोटामध्ये टाकतो, म्हणजे आपलं अन्न, आणि ते अन्न रोजचं व्हेजिटेबल आणि फूड हे कुठं मिळतात आपल्याला? फुटपाथवर. अन्नधान्य कुठं मिळतं आपल्याला? फुटपाथवर. म्हणजे ही मार्किंग स्थिती, जी मार्केटची जी स्थिती आहे, मार्केटचं जे नियोजन आहे, मार्केटची जी श्रेणी आहे ही खूप खालच्या दर्जाची आहे आपली. आलं लक्षात? खूप खालच्या दर्जाची आहे. तर याला उच्च दर्जे उच्च दर्जा कसा मिळवून देता येईल यासाठी सर्व शेतकऱ्यांनी प्रयत्न करावे की आपला भाजीपाला, आपली फळं, आपलं अन्नधान्य हे मॉलमध्ये विकलं पाहिजे, शोरूममध्ये विकलं पाहिजे आणि त्याची जी प्रोटेक्टिव्हिटी आहे ही वाढवली पाहिजे, त्याचं मार्केटिंग वाढवलं पाहिजे, त्याची गुणवत्ता वाढवली पाहिजे, त्याचं जे पॅकेजिंग आहे त्याची पॅकेज पॅकेजिंग पॅकेजिंग आणि त्याचं जे मार्केटिंग आहे याच्यात थोडीशी सुधारणा करायला पाहिजे. जे आपण शरीरावर प्राधान्य करतो त्या गोष्टी आपले शोरूममध्ये विकतात आणि जे आपण शरीरामध्ये घालतो त्याच्या ज्याच्यावर आपण पूर्ण उदरनिर्वाह करतो म्हणजे त्या गोष्टी आपण फुटपाथवर विकतो किंवा फुटपाथवरून विकत आणतो. ही थोडीशी मानसिकता बदलायला पाहिजे मित्रांनो. कारण आपण जर समजा शरीरावर एखादा कपडा हलका घातला किंवा महागाचा घातला तर काही फरक पडणार नाही आहे, पण शरीरामध्ये जे टाकायचं आहे तिची जर गुणवत्ता जर कमी असेल, ते जर फुटपाथवर असेल आणि फुटपाथवर जर तिथं घाण असेल आणि ती घाण जर आपण शरीरामध्ये त्या अन्नधान्यासोबत जर मध्ये टाकली तर खूप मोठमोठ्या आजाराला आपल्याला सामोरं जावं लागतं.
ही खूप मोठी शो शोकांतिका आहे मित्रांनो आज भारतीय इंडियन मार्केटची म्हणा. तर ही शोकांतिका थोडीशी आपल्याला बदलावी लागेल, याचं मेथड थोडंसं बदलावं लागेल. यासाठी सर्व शेतकरी मित्रांनी काम करावं आणि आपली आपली जर समजा व्हॅल्यू वाढली तरच आपलं व्हॅल्युएशन वाढेल. आपण जर समजा आपण जर आपल्या अन्नधान्याची, आपल्या भाजीपाल्याची, आपल्या फूडची जर व्हॅल्यू केली तरच इतर जग किंवा इतर माणसं त्याची व्हॅल्यू करतील. आणि व्हॅल्यू जर व्हॅल्यू व्हॅल्युएबल जर प्रोडक्ट असेल तरच त्याला व्हॅल्यू मिळेल, ही बी गोष्ट लक्षात घ्या तुम्ही. त्यामुळे थोडंसं प्रत्येक शेतकऱ्यांनी आपल्या प्रोडक्टकडं किंवा आपल्या अन्नधान्याकडं, भाजीपाला आणि फूडकडं व्यवस्थित लक्ष द्यावं आणि पॅकेजिंग आणि मार्केटिंगकडं चांगलं लक्ष द्यावं, जेणेकरून आपल्याला आपलं उत्पन्न आणि उत्पादन वाढेल आणि शेतकऱ्यांना चांगले दिवस मिळतील. आणि शेतकऱ्यांना जर चांगले दिवस मिळाले तर हे ग्राहक पण त्यांना प्रेस प्रतिसाद देऊन शेतकरी अन्नदाता सुखी भव असा आशीर्वाद देतील. कारण आज आपण विषमुक्त अन्न निरोगी जीवन याकडे वाटचाल करत आहोत आणि विषमुक्त अन्न निरोगी जीवन या माध्यमातून जर आपण काम केलं आणि तसं जर अन्नधान्य खाल्लं आणि इतरांना जर विकलं तर निरोगी आणि सशक्त भारत घडेल आणि सर्व ग्राहक आपल्याला अन्नदाता सुखी भव असा आशीर्वाद देतील. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. धन्यवाद, नमस्कार, राम राम.